अण्णा अण्णा कुठवर म्हणतात माहितीये का तुम्हाला? जोपर्यंत अन्नाचं घरात अन्न चालू असतं तोपर्यंत लोक काय म्हणतात माय? अण्णा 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 म्हणतात. अन्नाचं घरात अन्न बंद झालं की एका दिवशी अण्णा अण्णाला मोताज होऊन जाते. कोणी विचारत नाहीत बाबा. आपला संसार म्हणजे कपबशी सारखा बाबा. माहितीये कपबशी माय? बशा म्हणजे तुम्ही, कप म्हणजे हे आमचे सगळे. समजा बाजाराला गेलात, सामानाची पिशवी कोणाच्या हातात असते? ओ कप बोला की कपच्या हातात. आणि पैशाचा परस बशीच्या हातात महाराज. बरं, पोरीचं लग्न आहे म्हणून बँकेला कर्ज काढायला जाणार कोण? बोला की कपो कप. आणि बँकेचे पैसे आलेले बसून खायला खर्च करायला कोण?
बशी.
बशी. बरं, कर्ज फिटणं आले म्हणून पुन्हा लिंबाच्या झाडाला लटकायला, लिंबाच्या झाडाला लटकले म्हणून शासन दिलेले पैसे बसून खायला बशी बसूनच आहे की महाराज.
कप. बशी.
बरं, कपाला कप एखाद्या लहान लेकराला तुम्ही कप देऊन दुधाला पाठवून द्या, त्यांना कपाच्या कानात बोट घालते गर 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 फिरीन. बरं, अचानक कप आपटला, कान तुटला, घरी आलं, त्या फुटक्या कपामध्ये बाया काय भरतात बाबा? हिरवा मिरच्याचा ठेसा भरतात. कपाला विश्रांती असं आहे महाराज. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही महाराज. मुळात हा संसार दुःखाचा. हे बघा, परमार्थ करायला निघाला दादा. मला सगळ्यात पहिलं सांगायचंय, कुंचलीकर मंडळी, आपण एवढं मोठा भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम कर सप्ताह करतो ना दादा, सगळ्यात पहिलं जर या सप्त्यामध्ये काय पाहायचं तर जातीभेद बाजूला ठेवायचं बाबा. जातीभेद बाजूला ठेवायचा. अरे आमच्या वारकरी संप्रदायानं जातीला महत्व दिलं नाही दादा. अरे सगळ्यात पहिलं जर कोणी जात संपवली असेल तर त्या माझ्या ज्ञानोबरायाने दादा. हरिपाठातच सांगितले, जात वित गोत गुळशिळा मात भजे का तोरीत भवनाय. जात एकच आहे महाराज, तुम्ही आम्ही मानवी लोक आहोत, लक्षात ठेवा. म्हणून जातीभेद ठेवू नका. या धर्ममंडपात आलात ना दादा, हरिहरा भेद नाही, नका करू, कुठलाच करू नका. विनाकारण वाद आहे महाराज. मी दृष्टांत सांगतो, तुम्हाला कळेल. एक बाई आणि नवरा. बाई दररोज डेअरीहून दूध आणायची प्रकार, दूध आणायची आणि तो आपल्या बायकोला आणून द्यायचा. एका दिवशी ती बायको म्हणली, हे बघा दूध आणणं डेअरीहून लई दिवस झालं म्हणे, किती दिवस लोकांना पैसे घालायचं, काही करायचं, एक म्हैस घ्यायचं म्हणला. विनाकारण सांगतो बरं काय, म्हैस घेतलं मारा, विनाकारण वाद. म्हैस घेतल्यानंतर ती बायको काय केली माहितीये का तुम्हाला? तिनं म्हणली, म्हैस घेतल्यानंतर अर्ध दूध कुठं पाठवायचं माझ्या माहेरला. त्यांना म्हणला, माझ्या बापाच्या घरची म्हैस तुझ्या माहेरला कसं? पेटलं वाद बाबा, पेटलं. बाजूची काठी घेतला की हिला मारायला चालू. विनाकारण सांगतो, तिथं म्हैस नाही काय नाही बाबा, मारायला लागला बरं काय. मारायला लागल्यानंतर शेजारची आजी आली, तिनं बी काठी घेऊन ह्याला बडिली बाबा. त्याला तिनं विचारलं, आजी कशा करता मारलीस तू? त्यानं म्हणला, लय वेळ झालं बघायलो, तुझी म्हैस माझी गहू खायला लागली म्हणा.
गहू खावलाली म्हैस म्हणला. त्यानं म्हणला आजी इथं म्हैस कुठे आहे? मग तुमचा वाद कशा करता चालू आहे म्हणे, कशा करता चालू आहे वाद, कशा करताय? विनाकारण आहे महाराज. हरी बी एकच आहे आणि हर बी. मुळात जर आमच्या वारकरी संप्रदायाची निर्मिती कोणी केली असेल तर माझ्या भगवान शंकराने केलेली आहे दादा, लक्षात ठेवा. ज्या सोबत ज्या दिवशी भगवान श्रीकृष्ण गोपिकांसोबत रास क्रीडा केली, त्या रास क्रीडेमध्ये रक्षण करण्यासाठी गोपिकांच्या माझे भगवान भोलेनाथ त्या ठिकाणी उपस्थित होते बाबा, लक्षात ठेवा. म्हणून माझ्या भगवान भोलेनाथापासून या वारकरी संप्रदायाची निर्मिती झाली. तुम्हाला माहीतच नसेल तुमचा महादेव परमात्मा भजन कोणाचं करतो? आमच्या रामाचं बरं काय. भजन करी महादेव, भजन हा महादेवाचं करतो म्हणून दादा वाद नाही बरं का. या धर्ममंडपात येताना एका माईचे लेकर या म्हणून यायचं दादा. आणि सगळ्यात महत्व सप्त्यामध्ये एका गोष्टीला आहे बघा, आमच्या कुंचली गावामधला एखादा तरुण पोरगा नायगाव सारख्या ठिकाणी जाऊ द्या बाजारामध्ये, अरे त्याच्या नजरेला ऐंशी वर्षाची आजी दिसू द्या, ती त्याला आपल्या आजीसारखीच वाटली पाहिजे. चाळीस वर्षाची बाई दिसू द्या, ती त्याला त्याच्या आईसारखीच वाटली पाहिजे. अठरा वर्षाची मुलगी त्याच्या नजरेला दिसू द्या, ती त्याला त्याची बहीणच वाटली पाहिजे. तेव्हा आपला सप्ताह सफल झाला बाबा, तेव्हा आपला सप्ताह सफल झाला दादा. या धर्म मंडपाला तेव्हा अरे कधी मुस्लिम समाजाच्या लोकांकडे बघा दादा, अरे पाच वर्षाचं पोरग मस्जिद मध्ये पाच वेळा नमाजाला जातं दादा. आमचं बावीस वर्षाचं झालं तरी अजून मंदिर माहिती नाही दादा. पुन्हा पुन्हा म्हणावं लागतं अमावस्या आहे आज नारळ घेऊन देवाकडे जा. कशा करता? आज आमच्या धर्मामध्ये संस्कार राहिले नाहीत. आमचा धर्म किती मोठे आहे सांगू तुम्हाला. एकदा स्वामी विवेकानंद अमेरिकेसारख्या ठिकाणी गेले होते बरं का. सर्व धर्माच्या लोकांना मीटिंग मध्ये बोलवले होते. स्वामी विवेकानंद भारताचा प्रतिनिधी अमेरिकेमध्ये गेला दादा. गेल्यानंतर भगवत गीता आमची नेऊन खाली ठेवला. सगळ्या धर्माचे लोक आले, एक एक ग्रंथ वरे ठेवले बाबा. जात असताना अचानक स्वामी विवेकानंद उठून आपली भगवतगीता काढून घेत होते बरं काय. सगळ्या धर्माने गुडघे टेकून सांगितलं, बाबा तुमच्या भगवतगीतेवर आमचा धर्म अवलंबून आहे, तुमच्या धर्मावर आमचे ग्रंथ अवलंबून आहेत, आम्ही अवलंबून आहोत. तुम्ही जर खालून ग्रंथ घेतलं तर आमचे सगळे धर्म काय करणार आहेत? कोसळणार आहेत. म्हणून एवढा श्रेष्ठ आपला भार आपला हिंदू धर्म आहे दादा, हा सनातन धर्म आहे, लक्षात ठेव. म्हणून आयुष्यामध्ये एका हिंदी कवीनं बोललेलं वाक्य आहे बघा, खूप खा, खास गोड बोलून गेले बरं काय दादा, लक्षात घ्या आणि वाक्य कळालं तरी एक बार टाळी वाजवा, जास्त नाही. हा, अरे जहाँ आँख खुले वह गली हिंदुस्तान की हो, जहाँ आँख खुले वह गली हिंदुस्तान की हो, हम मर भी गए तो कोई गम नहीं, लेकिन मरते दम तक हाथ में मिट्टी हिंदुस्तान की हो, असा असणारा देश आहे दादा. मेलो तरी चालेल पण मरताना माती मात्र आमच्या धर्माची असली पाहिजे. अरे भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखा राज्य नाही दादा, ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे संत नाही, आळंदी पंढरपूर सारखं तीर्थ नाही दादा. अरे ज्ञानोबाराय तुकोबारायाने जी ज्ञानेश्वरी लिहिली, जी तुकाराम गाथा लिहिली, त्यासारखे ग्रंथ सुद्धा या जगाच्या पाठीवर नाही. अरे नामदेवरायांसोबत ज्ञानोबारायाने नामदेवरायांना तीर्थयात्रेला घेऊन जावं आणि नामदेवरायांना म्हणावं, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी, अनुभवावी म्हणून म्हणलेलं आहे भारत देशाला पवित्र ते कुळ, पावन तो देश, तेथे हरीची दास. आमचा देश भजनाचे दादा, तुका म्हणे येते भजन प्रमाण काय थोरपण. बघा या वारकरी संप्रदायामध्ये, या या धर्ममंडपामध्ये, या पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन. अरे दादा, संसारातून मुक्तता होऊन भगवंताचं भजन करायला सांगतात. भगवंताच्या भजनानं काय होतो माय? काही माणसं एवढ्या कंजूस असतात बाबा, आयुष्य जातं त्यांचं, देवासाठी एक रुपये खर्च करत नाहीत, कोणाला एक रुपये देत नाहीत बरं काय. असाच एक माणूस गावामध्ये होता बाबा. एक शहाणा माणूस गेला, अरे चल म्हणे यावर्षी कुंभमेळा आहे, चल म्हणे कुंभमेळा आहे, कुंभमेळ्याला आपल्याला जायचंय. त्यांना म्हणला पैसे नाहीत म्हणला. त्यांना सांगितलं चार दोन हजार रुपये मी देतो, चल कुंभमेळ्याला जाऊ आपण. त्यांना म्हणला तुझे बी नको म्हणला, गावामध्ये पट्टी कर घेऊन चल म्हणला. गेले गावामध्ये पट्टी केले बाबा, घेऊन त्याला गेले. तेव्हाचा कुंभमेळा म्हणजे पंढरपूर मधल्या चंद्रभागेवर जो वाळवंटात भरलेला बरं काय. स्नान केलं महाराज, तो माणूस वरे आला, पुंडलिक रायाचं दर्शन घेणार एवढ्यामध्ये एक वासुदेव भेटला बरं काय. त्याला वासुदेव भेटला, ते मोहराचे पंख लावून त्याला सांगितलं बाबा एक रुपया दे. त्यांना म्हणला तुला एक रुपया इथं दे ना म्हणला. कुठं देतोस? माझ्या घरी ये तुला देतो म्हणला. त्यांना दर्शन घेऊन सगळं घेऊन आला कुठं घरी महाराज. यांना मधल्या घरात गेला बी नाही की वासुदेव अंगणात आला. सांगितलं बाई बाई मालक घरात आहेत का? घरात गेली बघितले, बघा कोणीतरी आलंय, मोहराच्या पंखाचं आहे, तुम्हाला एक रुपया मागते. त्याला म्हणला बाहेर गेला म्हण, घरात नाही म्हण म्हणला बायकोला बरं काय. सांगितली बाबा बाहेर गेलेले आहेत आमचे मालक नाहीत. कशाला खोटं बोलायलीस माय, आता तर घरात आलाय की. अहो त्याला सगळं कळायले हो, आता तर आला म्हणाले की तुम्ही. त्याला म्हण त्यांना म्हणला चिकन गुन्ह्या झालाय म्हण, मी चिकन गुन्ह्या झालाय, कोरोना झालाय म्हणून सांग त्याला. त्यांना आली बाहेर की सांगितली वासुदेवाला, हो का चिकन गुन्ह्या झालाय म्हणून त्याला. त्या ठिकाणी ते मालकाला आमच्या बिमाऱ्या झाल्या तो खूप, कशाला अशा बिमाऱ्या मागून घ्यायला माय, घरात आहे की त्याला उठव. आले हो, तिनं गेली सांगितली बा त्याला नवऱ्याला सगळं सगळं कळाले हो त्याला, सगळं कळाले त्याला. त्यानं म्हणला मेलाय म्हण, आता काही पर्याय नाही म्हणला. हिनं आली सांगितली बरं काय वासुदेवाला, बाबा कसं झालं बाबा, मालक गेले की म्हणला. मंडी महाराज म्हणल्या म्हणल्या वासुदेव म्हणला बरं झाले म्हणला, याची माती करूनच जातो, ह्याला कोणीच नाही म्हणला, पाणी मीच घालतो म्हणला बा. हिनं रडत होती, शेजारी आली. आल्यानंतर त्यांनी म्हणायला लागले बरं काय, कोणाला तंबाखू देत नव्हता की कोणाला बीडी दिला नाही पेट, इकडं पाणी ठेवलेत महाराज गरम गरम. तिनं म्हणायली आता तर उठा हो, पाणी ठेवल्यात. तिनं म्हणले उगा बस, तुमकोच मालूम हमकोच मालूम. पेटलं की हो महाराज. ते खोट्या ठोकले, भीतीला बसले, एक रुपया लावले, आलेले लोक टिळ्या टाकले. त्यानं त्या टिळ्याकडे बघितलं बरं काय, त्या पाचशे रुपये जमले. त्यानं म्हणला एक रुपये करता किती रुपये, काही हरकत नाही म्हणला, अजून पाच दहा मिनिट बसतो म्हणला. बसले बाबा, मकर तयार झालं आणि बशिले घेऊन एका जागी ठेवतात मंदिराजवळ. मंदिराजवळ गेल्यावर बायकोनं शेवटची विनंती केली, आता तरी उठा की माय. त्यांना म्हणला उगा बस. नेले सरणावर, झोपले. विधी झालं, सगळं झालं. वासुदेवानं पाणी फिरवलं बाबा. वासुदेव म्हणला बाबा कशा करता हे अट्टाहास करतोस, उठ. त्यांना म्हणला तुम्ही तुमचा पैसा फिटलाय म्हणा, पट्ट्या लगेच उठलाय म्हणताय मला. कशा करता बाबा, एक रुपये खर्च करत नाही दादा. पंढरीसी जाय एक वेळ, एकदा पंढरपूरला जा ना दादा, वाटप हे उभा. अरे कृपाळू तातडी उतावीळ, एकदा पंढरपूरला जायचं. का जायचं तर पंढरीसी जा रे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा. या जीवाचं त्या देवाशिवाय कोणी नाही महाराज. एकलेसे जीवे कळा हा सकळा सोयरा. या जीवाचं त्या देवाशिवाय कोणी नाही. म्हणून पंढरीपूरला जायचं बरं का. एकदा आळंदीला जायचं. का जायचं तर पंढरपूरला. जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव गा, धर्माचे माहेर देखा विठू पाटील त्याचे. आळंदीला का जायचं तर आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर महाराज. आम्ही पंढरपूरला जावं म्हणतो हो, आम्हाला त्या चंद्रभागेमध्ये स्नान करून पुंडलिक रायाचं दर्शन घेता येत नाही. आम्हाला बारीमध्ये छत्तीस छत्तीस तास थांबावं लागतं हो महाराज. तेवढं कुठं आहे आम्हाला, तेवढी वेळ भेटत नाही महाराज. मी सा साधन सांगून जातो बरं काय. पंढरपुरामध्ये जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यावं एवढं काही ठरलेलं नाही, कुठं लिहिलेलं नाही बाबा. तुम्ही जा चंद्रभागेमध्ये स्नान करा, पुंडलिकरायाचं दर्शन घेऊन जरी परत आलात तरी तेवढंच पुण्य आहे. गरुड खांबापर्यंत जाऊन दर्शन घेऊन आलं तरी तेवढं पुण्य, नगर प्रदक्षिणा करून आलं तरी तेवढं पुण्य. महाराज आम्हाला हेही होत नाही. वाखरीपर्यंत जा, परत घरी या, तेवढंच पुण्य आहे माय. एवढंही होत नाही महाराज. गावातून चार दोन लोक जात असतील तर त्यांना मदत करा, तेवढंच पुण्य आहे बाबा. महाराज हेही होत नाही हो, त्यांना काय काम असते. कालची माघवारी बाबा दुप्पट तिप्पट वाढली बरं काय. सगळ्या तिकीट नाही त्या बाया बाबा पंढरपुरात. आबा बाबा काहीच नाही महाराज. या सरकारने एवढा घोळ करून ठेवला बाबा, लय अवघड केला. तेवढाच पुण्य आहे चार दोन वारकऱ्याला जरी आपण दिलं तरी महाराज. महाराज हे कुठे हो, त्या लोकांना आम्हाला कुठं होतं का, आम्ही कामापासून आम्हाला वेळ नाही महाराज, हेही होत नाही. माय तुमच्या कुंचेली गावला एक मोठं माळ आहे का? हा माळ आहे माय. एवढं जरी होत नसेल तरी एक उपाय सांगतो. ते माळ बघा, वरे जावा, त्या माळाची दरी अशी खोल राहू दे, वरून उडी टाका आणि जीव द्या. त्याच्याशिवाय आगी लागो तया सुखा जेणे नये. अरे आग लागू दे त्या सुखाला ज्याच्या मुखानं भगवंताचं भजन येत नाही दादा. अरे आमचं आमचं भजन, आमचा संप्रदाय, आमचं भजने आहे दादा. आमचा संप्रदाय आनंदाचे. म्हणून तुकोबाराय एक विनंती करतात, बाबा ज्या संसारामध्ये राहतात तो संसार मुळात दुःखी आहे, याच्यातून जर बाहेर यायचं असेल तर केवळ एक करा, भगवंताचं नामस्मरण करा.
नाम घेतो उठा.